जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो. तर तुम्हा सर्वांना शुभ सकाळ. तर हे आहे माझं घर वेंगुर्ल्यामधलं. आणि तुम्हाला तर कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं, आनंदच्या इकडनं आपण निघालो आणि आलो होतो आपल्या घरी. चला तर आम्ही रेडी झालो आहे. आनंदनी गाडी काढली आणि काका गेला आतमध्ये. आम्ही विसरलो नारळ, कारण की देवाची ओटी भरायची, तर आम्ही नारळ घेऊ आणि सोबत काकाच येणार आहे. आणि मग आम्ही तिकडे जाऊ, दर्शन घेऊ आणि मग तिकडून बघू बंदरावर गेलो तर बंदरावर जाऊ, नाही तर मग दुपारी जाऊ बंदरावर. तर चला निघूया आपण. चला तर आपण नारायणदेव मंदिरात पण आलो. हे जवळच होतो, खूप जवळच आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊया, देवाचं दर्शन करूया. मंदिर खूप अप्रतिम आणि खूप सुंदर आहे. आतल्या साईडून समोरच देव आहे. हो, चला तर आपण आतमध्ये जाऊ, देवाची ओटी भरू आणि पाया पडून घेऊ. मंदिरातली आतली बाजू. आता आलो आम्ही आमच्या देवाच्या इथे.
देव देवी तुझी कुलदेवता करणे आत्मदेवी.
बघतो.
आम्ही तिकडून दर्शन घेऊन आलो आणि आता चाललो अजून एक मंदिरात. तर काकांनी स्टोरी सांगितली याच्या मागची की हे मंदिर कसं स्थापन झालं, कसं काय झालं वगैरे. त्यांना पुन्हा एकदा विचारलंच, सांगतीलच मला, पण व्हिडिओमध्ये पण दाखवूच. सगळे प्राचीन काळातली मंदिर आहेत. ते बांधकाम एकदम जुनं आहे आणि खूप सुंदर पण आहे. तर या मंदिरातनं पण दर्शन झालं. काका, आपल्या देव स्थापन कसं झालं परत सांगा एकदा.
आपण म्हणजे प्राचीन काळ म्हणजे इथे आपली ती देवी भेटली, देव भेटला तो इथे ह्याच्यामध्ये समुद्रामध्ये.
अच्छा.
इथे समुद्र आहे, वाहायचं पाणी पाणी सगळीकडे.
हां,
ती मूर्ती ती भेटली तेव्हा त्यांनी ती डेव्हलप केली. आणि तो मेन धुरी तो आहे महापुरुष धुरी देव.
म्हणजे तिथे आपण आता धुरी पु- पुरुषच्या मंदिरात गेलेलो.
हा तो मेन आपला.
अच्छा
त्याच्यानंतर मग विष्णूचा अवतार घेतला, इथे विष्णूची मूर्ती स्थापना स्थापना केली आणि हे मंदिर बांधलं गेलं.
अच्छा, म्हणजे ते मूर्ती सापडलं तर. अच्छा, तुम्ही बघितलात की कशी याच्या मागची स्टोरी होती की मंदिर कसं बांधलं गेलं, कसं काय झालं. खरंच खूप अद्भुत आहे. काय बोलता?
कळस आहे मागे, तिथे देव आहे ना नारायण देव, तिथे जास्त कळस आहे.
अच्छा, हा हा. चला तर आपण जाऊया पालला, जे आपले कुलदैवत आहेत. तिकडे अजून एक हे पण आहेत आणि एक कांदना देवी म्हणून एक आहे, तर तिकडे जाऊया आपण. आणि काका आहे सोबत, म्हणजे काका होता म्हणून बाकीच्या गोष्टी पण कळाल्या. आणि खरंच खूप गोष्ट पण ऐकण्यासारखी होती आणि प्राचीन काळातली गोष्ट म्हणजे, आणि प्राचीन काळातले मंदिरं सुद्धा आहे तिकडचे, बांधकाम पण तेव्हाच आहे. आणि अशा स्टोऱ्या फक्त ना हिस्ट्रिकल स्टोऱ्या फक्त ऐकण्यात जेवढ्या मजेत ना तेवढ्या खरंच जाऊन तिकडे बघायला पण मजेत काही गोष्टी. चला तर आपण बघूया. हे काय?
अर्का ह्या देवाचं नाव अर्का, जे पुढे आहे तो
अच्छा अच्छा
दीपस्थान. म्हणजे इथे दिवा लावतात, तेल वात बीत आणून लावतात सगळे पोंग्याखाली.
अच्छा अच्छा. हम्म. आणि हे काय बोलले का दर्श रक्षण काय?
हा सगळ्या देवांचं ना रक्षण करतो, सगळ्या देवांचा अर्का मेन म्हणजे लीडर, म्हणजे त्याला महापुरुष बोलतात.
अच्छा, म्हणजे
तो रात्री बारा वाजता फिरतो.
अच्छा, आपल्या इकडे कोकणात इथं पट्ट्यात.
हा इथं हा पूर्ण सगळ्या सगळ्या घराचं रक्षण हे ते. हे बघ ही नदी, ते मंदिर तिथे त्याचं ते बघ.
अच्छा अच्छा, अर्काचं का
हा
ते? म्हणजे ती मूर्ती इकडे मिळाली होती.
हा ही नदी तिथपर्यंत होती, नंतर हे सगळं डेव्हलप झालं, रस्ता बिस्ता मध्ये झाला आणि मग ती नदी अशी बाहेरून काढली.
अच्छा, हां, ओके.
ही नदी त्या देवळाच्या बाजूने होती, त्यांनी ही नदी इथनं फाटक पडला त्यांनी.
अच्छा, हो, अच्छा, हा काय भिंतीवर काय
काय
हे असं डा- काय म्हणजे भिंत?
ते काय कधीच असेल त्यांनी काय केली झाडू मारत नाही रे.
आपलं कांदा देवी जे आमचं कुलदेव होते तिचं मंदिर आलेलं आहे. मंदिराच्या बाजूचा परिसर पण एवढा सुंदर आहे. आता आपण जाणार वरती मंदिरात.
काय नाही, आपल्याला नारळ ठेवायचा होता.
आपलं कुलदेवाचं मंदिर, आतमध्ये जाईल, पाया पडेल. ठीक ठीक आहे, ठीक आहे. हो हो. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर एवढा सुंदर आहे आणि मंदिर वरती डोंगरावरती आहे आणि सगळीकडे फक्त नारळाची झाड आहेत. आणि यांची स्टोरी पण एकदम खूप वेगळी आहे. म्हणजे काका सांगत होते की इकडे आधी देवी दुसरी ठिकाणी होती, म्हणजे इकडेच होती, पण पोर्तुगीजांनी काय केलं काका?
चिखलात टाकून दिलं.
हां, तुम्ही सांगा.
चिखलात. अरे ती ती देवी आहे ना, चिखलात त्यांनी टाकलेली पोर्तुगीजांनी.
अच्छा.
मग ती काढली त्या चिखलात आणि मग तिला उभी केली इकडे, असं केलं. आता मग ते मंदिर का डोंगरावरती एकदम ठेवले तिला.
हम्म. तर ते ब्रिटिशांच्या काळातली गोष्ट तेव्हाची, बरोबर?
पूर्वीची.
पूर्वीची गोष्ट. अच्छा, तीनशे साठ
हम्म तेव्हाची वर्ष झाली.
म्हणजे तेव्हा इकडच्या गाववाल्यांनी त्यांना हे करून हे इकडे हे केलं, स्थापित केले. अच्छा. तर आपण ज्या देवाच्या इथे मंदिरात गेलो होतो नारायण देवाच्या, तर असं बोललं होतं की लक्ष्मी नारायण जसं बोललं होतं, म्हणजे हां तस तसंच आहे थोडं.
तसं ते जोड आहे.
ते नारायण मंदिर तिकडे आहे आणि हे आमच्या कुलदेवाचं मंदिर आहे कांचना देवीचं असं आहे.
हां, तर आपण पाया वगैरे पडून घेऊ, अजून पण गप्पा गोष्टी करूच पुढे. हो, मला असं वाटतं एवढे मी ब्लॉग शूट केले, पण त्यातला हा माझा पहिला असा ब्लॉग असेल जो खूप जास्त इंटरेस्टिंग असणार आहे आणि तुम्हालाही आवडेल बघायला. तर पुढे पण मी शूट करणार आहे. आणि ही आमच्या कोकणमधली आतली सुंदरता, म्हणजे पूर्वी मंदिर नव्हतं इकडे.
मंदिर होता वरती, पण हा डोंगर आहे.
होतं मंदिर होतं. हे मंदिर की ना लहान होतं तेव्हा, लहान तर देवी हा.
हां,
आणि ह्या सगळा ना मोठमोठी झाडं होती असणं, डोंगर संपूर्ण.
आणि डोंगर होता, डोंगर फोडला तो असा आणि ते असं बनवलं, असे थर बनवले,
हे आता मग हे पाय हे आता तीन टप्पे बनवले.
अच्छा अच्छा, म्हणजे पहिले वाकून यायला लागायचं.
तीन टप्पे बनवले. हे बघ इकडे बघ.
हा वाकून
आणि झाडं ना अशी झाडात असं यायचो मग देवीला बघायला.
हां,
मग आता बनवलं मग.
खरंच खूप खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे, ऐकण्यासारखी गोष्ट आहे. आणि खूप म्हणजे बोलत ना की व्ह्यू पण एवढा छान आहे ना, खूप छान व्ह्यू आहे खरंच. हे मंदिराची मागची साईड आहे. जस्ट मंदिर ओपन केलं आणि हे पुजारी आहेत. तर आज जाऊन मी देवीची ओटी भरतो. आणि इकडनं कदाचित क्लिअर दिसत नसेल, पण आज जाऊन देवीची ओटी भरूया आणि मग पुढे कंटिन्यू करूया.
पाषाण रेडा रेडा
रेड्या रेड्याचा रेडा रेड्याची जत्रा होता तीन वर्षांनी एकदा.
तीन वर्षामध्ये एकदा जत्रा होते रे त्यांची.
हो, मे महिन्यात.
अच्छा,
यांना माहीत असतं ना.
हो,
आणि खूप मोठी असेल म्हणजे.
जाम गर्दी असते.
हा, खूप भरपूर गर्दी, भाविक लोक भरपूर. आणि वाढदिवस होता देवीचो पाच मे. हो, पाच मे.
अच्छा,
हा, ह्या देवीचो पाच मे वाढदिवस आणि त्या देवीचो सव्वीस एप्रिलला.
पाच महिने. भूमिका
भूमिका म्हणतो. हा,
भूमिका माता.
तिकडे जायचं आहे.
अच्छा, तर खूप बरं वाटलं, देवीचं दर्शन झालं आणि म्हणजे एक वेगळीच वाईब येते.
भूमिका म्हणतो.
असो, तर आता न चुकता दरवर्षी येणारच आहे. चला तर आता आपण जाऊया घराकडे. अजून अजून भूमिका देवी आहे कुठे?
भूमिका देवी, भूमिका ठीक आहे समोर.
खालती आहे. अच्छा, आता भूमिका देवीच्या मंदिरात जायचं आहे, मग तिकडून घराकडे जाऊ आम्ही. चला चला बाबा,
हा, चला येऊ आपण मध्ये कधीतरी येऊ जाऊ.
नक्की नक्की नक्की.
हा हो.
हो. अच्छा, आणि हे आपले पूर्वज, श्रीदेव पूर्वज, म्हणजे इकडेचे जे देवी त्यांचे रक्षक.
भूमिका देवी पुजारी.
अच्छा, भूमिका देवी काय?
हम्म, हो.
हां, अशा प्रकारे भूमिका देवीचंही दर्शन झालं आणि खूप बरं वाटलं. या देवीची पण असं म्हणजे बोललं जातं की जी खाजा देवी जी होती ते तुम्हाला मी मगाशी सांगितलं होतं की त्यांनी तिला हां तिला चिखलात टाकलं होतं, तर मग चिखलातून या देवीने वरती आणलं, तिला सांभाळलं, म्हणून हिचं नाव भूमिका देवी म्हणून पडलं, कारण की भूमीतनं स्थापित झाली होती म्हणून.
माती चिकन
तर आता आपण जाऊया पुढे, पुढे पण कंटिन्यू करूच.
वरती.
तुम्हाला सगळ्यांना शुभ संध्याकाळ. तर कशा प्रकारे आमच्या कुलदेवाचं दर्शन झालं, आमच्या कुलदेवतेचे मंदिर, प्राचीन काळातली मंदिरं जी होती आणि आतमधले जे देवी देवतांची जे गोष्टी होत्या तुम्हाला कशा वाटल्या? तर मला तर खूप मजा आली. आणि आता म्हणजे ऑलमोस्ट संध्याकाळ झालीच आहे आणि आम्ही करतोय रात्रीच्या जेवणाची तयारी आणि आज स्पेशल आहे. तर आनंद आतमध्ये कोलमी साफ करतो ना, कोलमी साफ करू
कुत्रा तिकडे बाहेर हात लावतो.
कुठे हट कुत्रा आला मध्येच.
इकडे आ.
चल चल <laughs> गेला तो पण. चिकनचा ॲक्च्युली थैली होती ना, त्यासाठी आला असेल वासाने. आनंदात काय करतो बघूया आपण.
आपला आला ना तो.
वा,
एका विषय वगैरे. नरम.
समोर तिकडे चिकन आणि आता रात्री झाली तयारी. सो मी पण त्यांना थोडी मदत करतो, नाही तर पाक बोंबलत बसते. तर आपण पुढे कंटिन्यू करूयाच.
काय करतो त्या घेऊन जातो.